नमस्कार, तर आज मी तुम्हाला सगळ्यांची आवडती पावसाळ्यामधली रानभाजी ती म्हणजे कटुल्याची, तर ती आज मी तुम्हाला जुन्या पद्धतीची जी का माझी आजी बनवायची, माझी आई बनवायची, ते कशी बनवते ते दाखवणार आहे. आणि सगळ्यांची तर आवडतीच आहे आणि माझी त्याच्यापेक्षा आवडती आहे. तर मी कटुल्याचा वेल पण तुम्हाला आज दाखवणार आणि त्याच्यासाठीच मी आली आहे. चला, आणि माझं शेत पण बघून घ्या, मस्त हिरवळ वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये मी चालली आहे कटुले आणायला. चला तर मला फायनली वेल दिसलेला आहे कटुल्याचा. खूप शोधत शोधत आली मी इथं आहे. शोधत शोधत जावं लागते, धुऱ्यानं बरेच वेल राहते. तर इथं मला दिसला, हे बघा, हे बघून घ्या. थांबा, हा वेल काढतो पहिले मी, मग बरोबर दिसते तुम्हाला. हे बघा, तर हा आहे कटुल्याचा वेल आणि मस्त याला कटुले लागलेले आहे बघा. आणि कोणतीही रानभाजी म्हटलं की त्यामध्ये गुणधर्म आले आणि याच्यामध्ये अनेक असे गुणधर्म असतात. तर कटुल्यामध्ये ही भरपूर गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहेत. तसेच हम कटुरल्यामध्ये कोलेस्ट्रॉल कमी करण्याची पॉवर आहे म्हणतात. आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करून आपल्या हृदयाचे आरोग्य सुधारते. तर कटुल्याची भाजी नक्की खा. तसेच कटुरल्याच्या भाजीमुळे आपले रक्तशुद्धी करण्यासाठी फार मदत होते आणि त्यामुळे आपला शरीरातील वजनावरच सुद्धा नियंत्रण राहते आणि आपली पचनक्रिया याने सुधारते एकदम मस्त. कारण की कोणतीही रानभाजी पचनक्रिया सुधारण्यासाठी उपयुक्त आहे आणि त्या त्यापैकीच एक कटुरल्याची भाजी. कटुरल्याची भाजी ही एक अनेक गुणधर्माने भरलेली खजिना आहे. तर खायला काही हरकत नाही, कारण याच्यामध्ये अनेक असे गुणधर्म आहेत ज्यामुळे आपल्या शरीरातील आरोग्य सुधारण्यास मदत होते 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 गॅरंटीने सांगते. तर आता मी तोडून घेते. हे बघा, कटुले मस्त तोडले आणि पिकल्यानंतर हे बघा कटुल्याचा कलर असा होतो मस्त शेंद्री शेंद्री. आणि याचं जर तुम्ही बी तयार केलं तर याचा वेल पण निघू शकते. हे बघा, आता हे थोडंसं थाडं आहे, याच्यातलं असं बी काढून हे बघा, याचं बी काढून तुम्ही वेल तयार करू शकता. वेल निघतो याचा. आणि कंद असला तर मग वेल खायची जागाच नाही. आणि याचं भरीत पण मस्त होते म्हणते. तर याची भाजी खायला जबरदस्त लागते. चला तर मी मस्त तुम्हाला आता बनवून दाखवते घरी गेल्यानंतर. चला माझ्या घरी.
तर मस्त कटुले शेतातून आणले, आता चिरून घेतलेले आहे बघा. कवळे कवळे कटुरले तसेच चिरायचे, बिया सहित ह्या कवड्या बिया चिरून टाकल्या आहे बघा. आणि ज्यात बिया हे झाल्या जरड झाल्या त्या चमच्याने मस्त काढून चिरून घेतलेले हे बघा. तर कवड्या बिया काढायचे नाही, त्या पण भाजीमध्ये मस्त लागते. आणि सगळ्यांची आवडती रानभाजी एकमेव म्हणजे कटुरल्याची भाजी आहे हे मला माहित आहे. आणि तुमच्या सगळ्यांची आवडती म्हणजे माझीही त्यापेक्षाही आवडतीच असणार. तर आज मस्तपैकी मी पारंपरिक कटुरल्याची भाजी तुम्हाला कशी बनवतात ते दाखवणार आहे. तर हे बघा, कटुरले मी चिरून घेतले, व्यवस्थित पाण्याने धुवून पण घेतले दोन तीन. आणि त्यासाठी हरभरा डाळ मी रात्री भिजवायला टाकली होती. तर कटुरल्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि कटुरल्याचं जे मिश्रण आहे ते एक नंबर लागते जेवायला, त्याची भाजी मस्त होते. तर हरभरा डाळीमध्येच कटुरले हे करतात आणि मी पण तुम्हाला कसे करतात हे दाखवणार आहे आज. तर हे बघा, मी दोन घाटे लसणाचे मस्त शिलून आता वाटून घेतले. अग्गय पग्गय लसण टाकायचं मस्तपैकी. आणि कांदा कापून घेतला, अर्धा टमाटर घेतला, थोडासा सांबार घेतला आणि आपले कटुरले व्यवस्थित चिरून घेतले. आणि हरभरा डाळ मी हे भिजवत ठेवली होती रात्री. तर एक वाटी हरभरा डाळ भिजवायला टाकली होती, तर एवढी झालेली आहे ते. आणि पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीने कटुरल्याची भाजी कशी बनवतात आज मी हे तुम्हाला दाखवत आहे, कारण मी लहानपणीपासून बघत आलेले आहे माझी आई कशी बनवते म्हणून, आणि त्याच प्रकारे मी तुम्हाला पण आज दाखवते. तर आपली कढई तापलेली आहे, तर त्याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेते. तर याच्यामध्ये आता मी तीन मापल तेल टाकून घेते. तर आपला रेसिपीचा व्हिडिओ जास्त लांबला नाही पाहिजे, त्यामुळे मी पहिले साहित्य काढून घेत असते. तर आता आपलं तेल तपलेलं आहे, तर याच्यामध्ये मी आता लसण टाकून देते. आपला लसण टाकला, आता कांदा टाकते. व्यवस्थित होऊ द्यायचं मस्त लालसर. तर याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते, मिठामुळे कांदा लवकर होऊन येते.
आणि कटुरल्याची भाजी कोणाकोणाला आवडते हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. तर मी बघा इकडं चटणी दोन चमचे चटणी काढलेली आहे आणि थोडासा सब्जी मसाला घेतलाय आणि इकडे दीड चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. तर आपला लसण इकडे व्यवस्थित झालेला आहे, लसण आणि कांदा. याच्यामध्ये मी आता टमाटर टाकून देते. तर आता हे मसाले घेतलेले मी याच्यामध्ये टाकून देते. तर गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे. सगळ्यांना गणपती बाप्पाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि खेड्यामध्ये गणपती बाप्पाला कशा प्रकारे मोदक बनवतात हे जर तुम्हाला पाहायचे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला दाखवणार. तर खेड्यामध्ये जबरदस्त असे मोदक बदल साध्या साध्या सोप्या सोप्या पद्धतीने बनवतात आणि खायला मस्त लागतात. तर माझ्या इथे पण गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर मी त्यांना दररोज मोदक बनवत असते. जर तुम्हाला बघायचे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला पण दाखवणार. तर हे बघा आपला मसाला व्यवस्थित झालेला आहे सर्व. तर याच्यामध्ये आता मी कटुरले टाकून घेते. तर कटुरले टाकल्यानंतर थोडीशी होऊ द्यायचं आणि नंतर टाकायची हरभरा डाळ. तर याच्याकरता आता मी शिजण्याकरता थोडंसं पाणी टाकते. तर पाच दहा मिनिटात भाजी आपली शिजून तयार होणार आहे. तर तेव्हापर्यंत आता मी मस्त पोळ्या टाकून घेते आणि ते आपली भाजी इकडं शिजायला ठेवते. तर आपली भाजी शिजून तयार झालेली आहे, बघू शकता. आणि याचा वास एवढा मस्त येत आहे.
तर हे बघा, आपली मस्तपैकी कटुरल्याची भाजी शिजून तयार झाली. तर तुम्हाला माझी कटुरल्याची भाजी बनवायची पद्धत कशी वाटली, आवडली असणार तर नक्की लाईक करा. आणि चला तर भेटूया मग अशाच प्रकारच्या चुलीवरच्या नवनवीन रेसिपींमध्ये. धन्यवाद.